होती ती खऱ्या अर्थाने जनतेने हातात घेतली होती. ते जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होती. ते पैसे लावत होते, आपण जनतेमधून ताकद लावत होतो आणि जनतेमधून ताकद लावताना मात्र जनतेचे विजय झाला होता आणि जनतेने ते निवडणूक हातात घेतली. त्याचमुळे मला वाटतं की ज्या शिरपूर तालुक्यामध्ये मला वाटतं नव्वद हजारपेक्षा जास्त लीड भेटली, ते मला नाही वाटत मला स्वतःसाठी भेटली ती, मला असं एकट्याला भेटेल असं मला वाटत नाही. नवीन उमेदवार होता, नवीन चेहरा होता, पण जनतेने जेव्हा एकदा निवडणूक हातात घेतली तर जनतेने ठरवून घेतलं की आपल्याला केंद्रात सत्ता बदलायची, काँग्रेसची सत्ता आणायची, राहुलजींना परत आणायचे आहे, ते जनतेने ठरवून घेतलं होतं. तर निश्चितपणे मला वाटतं की जनतेने जेव्हा निवडणूक हातात घेतली लोकसभेच्या वेळेस, विधानसभेमध्ये कुठेतरी काही गडबड झाली. मला स्वतः वाटतं की हेच लोक काँग्रेसला वोटिंग करतात आणि त्या सहा महिन्याच्या आतच परत रद असतं, त्याच वेळेस सर्व परत पलटून जातं, असं शक्य नसतं. एवढं मोठ्या प्रमाणात होतं, कुठेतरी वोट चोरी निश्चितपणे झाली आहे. मला वाटतं राहुलजींची प्रेस कॉन्फरन्स होती, पत्रकार परिषद त्यांनी दिल्लीमध्ये घेतली, ते पत्रकार परिषद इंदिरा भवनमध्ये घेण्यात आली. ते प्रेस पत्रकार परिषद घ्यायच्या अगोदर मी त्यांना मागे भेटलो होतो, बॅकस्टेज भेटलो होतो त्याच वेळेस, आणि त्यांनाही मी शुभेच्छा दिली की चांगलं पत्र पत्रकार परिषद घ्या. आणि ज्या पद्धतीने ते पत्रकार परिषदने त्यांनी वोट चोरीचा जो मुद्दा उपस्थित केला, एक ते लोकसभाच्या निवडणुकीमध्ये एक विधानसभामध्ये एक लाखपेक्षा अगर जास्त वोट चोरी होत असेल तर तुम्ही विचार करा देशभरात काय झालं असेल. आणि बिहारमध्ये पण संसदेत पण पूर्ण संसदेचं अधिवेशन तुम्ही पाहून घ्या. मला कमी संधी भेटली असेल बोलायला, भेटलीच नाही ॲक्च्युली, भेटलीच नाही संधी, पण आम्ही आंदोलन केलं की इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोग ज्या पद्धतीने वोट चोरी करत आहे, ज्या पद्धतीने मतदार यादीमध्ये घोळ आहे ते सर्व उपस्थित करत आहे, तर मला वाटतं की राहुलजींनी एक मोठं एक्सपोज केलं आहे. त्यांनी सांगितलं की ॲटम बॉम्ब सारखं आहे आणि निश्चितपणे ॲटम बॉम्ब सारखं ते विस्फोट झाला. का ज्या पद्धतीने अगर कर्नाटकामध्ये असं झालं तर महाराष्ट्रात येऊ शकतं, नंदुरबारमध्ये होऊ शकतं आणि इथे येऊ शकतं, शिरपूरमध्ये, शिरपूर तालुका, शिरपूर शिरपूर विधानसभामध्ये झालं असेल. एक पत्रकार मला विचारत होता की वोट चोरी झाले तर खासदार कसे निवडून आले. मी सांगितलं अगर एक लाख साठ हजारचं लीड भेटलं असेल मला, कदाचित तीन लाखाचे लीड असू शकतं, तिथे कुठेतरी वोट चोरी झाली असेल, दीड लाख खाऊन गेले असतील. तर निश्चितपणे मला असं वाटतं की कुठेतरी वोट चोरी झाली आहे. आणि राहुलजींनी जे प्रोग्राम घेतला आहे त्याच्यामध्ये मलाही खरं बिहारमध्ये जायचं होतं. बिहारमध्ये त्यांनी सांगितलं होतं सर्व खासदारांनी यायला पाहिजे, तीस तारखेपर्यंत भेट द्यायला पाहिजे आणि बिहारच्या निवडणुकीमध्ये सहभागी घ्यायला पाहिजे. इतका वेळ देता येत नाही, आपल्या मतदारसंघात फिरायचं असतं, इतरही कामे असतात. पण निश्चितपणे तुम्ही मला जे आशीर्वादाने पाठवलं आहे, अनेकांनी मला माहीत नाही व्हॉट्सअपवर पाहिलं असेल की नाही, तुम्ही जे जे निवेदन दिले, जे केंद्र सरकार संबंधित जे प्रश्न आहे ते मी प्रश्न तिकडे उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. काय शिरपूर टोल नाकाचा प्रश्न होता ते मी घेतलं, त्याचबरोबर कारखान्याचा प्रश्न होता, तोंडी मला विचारायला संधी नाही भेटली तरी मी लेखी स्वरूपात प्रश्न विचारलं, मला लेखी स्वरूपात उत्तरही भेटलं आहे. ते पी डी एफ मी हिंदीमध्ये हिंदीमध्ये ट्रान्सलेट करून सोशल मीडियावर व्हायरल झालं आहे, ते तुम्ही पाहू शकता, तुम्ही स्वतः वाचू शकता की काय उत्तर दिलं आहे. सर्व वाचून दाखवण्यासारखा विषय नाही, पण निश्चितपणे अनेक जे प्रश्न आहे, हायवेचे प्रश्न असेल, रॅशन कार्डचा असेल, त्याचा पत्रव्यवहार करतो. कुठेतरी रवी भाऊ असं सांगता की निश्चितपणे मोबाईल फोन आणि याच्यावर कॉन्टॅक्ट करता येत नाही. प्रवीण दादाने सांगितलं मोठा मतदारसंघ आहे, वीस लाख पब्लिक आहे, काय काय लहान देशाचे पंतप्रधानच तेवढे असतात वीस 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 लाखाचे, तरी मी शक्य जेवढं शक्य झालं तेवढं फोनवर बोलण्याचा प्रयत्न करतो, पी ए संपर्क देता, पण जेवढं शक्य झालं माझ्या नंदुरबार ऑफिसला इथे बसतो मी, दोनशे तीनशे लोक दररोज येतात. मी खासदार आहे पण मंत्रीसारखं वाटतं मला, एवढं पब्लिक येत नसते, पण निश्चितपणे जे जे लोक येतात त्यांना शेवटपर्यंत बसतो, रात्री जेव जितकेही वाजलेत आठ दहा वाजले तेव्हापर्यंत बसतो, प्रश्नाचं काय काय आहे ते मार्गी लावायचा प्रयत्न करतो. आणि निश्चितपणे अजून संपर्क नंबरही आहे, संपर्क पण नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फोनवर काही गोष्टी शक्य नसतं उत्तर द्यायला, प्रत्यक्ष भेट झाली तर मग अजून सोपं होऊन जातं. तुम्ही आले, तुम्ही प्रत्यक्ष आले, नाही तर कोणी लोकप्रतिनिधी पण आलं, तुमचे नेते मंडळी आले, त्यांनी भेट घेतली, निश्चित आपण मार्गी लावू. आणि रवी भाऊने जर सांगितलं एक पत-, आपल्याला जनता दरबार घ्यायचे आहे नंदुरबारमध्ये, पण नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार तालुका राहून गेला आणि माझ्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये शिरपूर राहून गेला, तर निश्चितपणे इथे जनता दरबार घेऊ. त्यावेळेस तुम्हाला तारखा दिली जाईल, त्यावेळेस तुम्ही मोठ्या संख्येत उपस्थित राहावा, का अधिकारी एक बाजूला असतील आणि तुम्ही एक बाजूला असणार, तर निश्चितपणे त्याच वेळी आपण मार्गी लावू प्रश्न, असं मला अपेक्षा आहे. अजून काही इतर विषय असतील आपण निश्चितपणे मला भेट घेऊ शकता. कालच दादा आले होते, त्यांच्या सर्जरीबद्दल आले होते आणि अशफाक भाईंची कॉल करून दिलं होतं, काल बोलणं झालं त्यांच्याही. आपण सर्जरी का वो क्या है, सर्जरी में आ, जो पीएम रिलीफ फंड होता है उसमें भी सर्जरी कर नहीं सकते, सीएमई भी नहीं कर सकते, इसलिए मैंने उनको सजेस्ट किया कि अपन दूसरी इससे करते हैं, आयुष्मान भारत या दूसरा है एक नेशनल लेवल एन जी ओ है, पर करेंगे उसको, उसको मदद करना है, उसको सेवेंटी परसेंट लॉस हो गया है, उसने बोला दोनों आंखों से पूरा करेंगे आपको, आप नहीं नहीं करेंगे, पूरा मदद करना है, केंद्र से राज्य से जैसे भी मदद हो सकता है वैसे करेंगे और जरूर करेंगे.
करना जरूर दादा भाभी, नहीं तुम्हारा आर्थिक मदद से जो भी होगा उसको करना पड़ेगा। तो हमसे आपसे बहुत अपेक्षा है और उनको मेरे से अपेक्षा है. हाँ, और इनके बात
और बाकींचे काही प्रश्न असेल तुम्ही व्यक्ती का आज थोडी भेट घ्यायची आहे, संध्याकाळी परत येऊ, रेस्ट हाऊसला असेल काय असेल प्रोग्राम असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करा, रेस्ट हाऊसला बसून आपण तुमचे काय निवेदन आहे ते स्वीकारू. आणि निश्चितपणे मला वाटतं की काँग्रेसचे जुने दिवस परत आणायचे आहे, भले कार्यकर्ते सोडून जात असतील पण मला वाटतं काँग्रेस आणि महाविकास आघाडीशी जुडलेले जनते जनता अजून त्यांची विचारसरणी तीच आहे आणि ती कुठे जात नाही. म्हणून जनतेसाठी आपण मला वाटतं निश्चितपणे महाविकास आघाडीला अजून मजबूत करायचं आहे, काँग्रेस पक्षालाही मजबूत करायचं आहे. तुम्ही फक्त मला साथ द्या आणि प्रवीण दादांना आता साथ द्या, निश्चितपणे काँग्रेसचे जुने दिवस परत आणू. धन्यवाद.